हॅलो फ्रेंड्स, तर कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. तर मी म्हटलं होतं याचा दुसरा भाग मी उद्या अपलोड करेल, कारण खूप मोठा होत होता व्हिडिओ. तर हे आहे निघोज गावातील मळगंगेचं गावातील मंदिर. हे मला माहीत नव्हतं. माझी मैत्रिणी निघोजमधली उज्ज्वला ढवळे म्हणून, तर त्यांच्या स्टेटसला मी बऱ्याचदा हे फोटो पाहायचे या देवीचे. मग मी त्यांना विचारलं तर त्या म्हणल्या गावात हे मंदिर आहे, पण ह्या मंदिरात यायचा योग काय आला नाही. पण योग बघा, देवीनेच आम्हाला बोलवलं असेल कदाचित. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि देवीच्या दर्शनाला आम्ही मंदिरात आलो. म्हणजे लग्नाचा पण योग म्हणावा लागेल, कारण लग्नाला 2 तास वेळ होता. त्याच्यामुळे म्हणलं चला आपण मंदिर पण पाहून येऊया आणि दर्शन पण होईल देवीचं. गुरुवार म्हणजे महिना आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना म्हणजे पूर्ण महिनाच पवित्र मानला जातो. गुरुवारच्या दिवशी तर पूजा अगदी एखाद्या सणासारखीच असते, सणच वाटतो. आणि त्याच्यानंतर ह्या मंदिराच्या समोरच हे कुंड आहे आणि ह्या कुंडावरच आहे ना, म्हणजे मी अशी ऐकलेली गोष्ट की पहिली या कुंडातून ते ज्यावेळेस ते यात्रा असायची ना त्यावेळेस या कुंडातून सोन्याची घागर यायची. म्हणजे मला काय कितपत खरं आहे मला माहीत नाही, पण मी ऐकलेलं आहे तेच तुम्हाला सांगते. त्याच्यामुळं तिथं निघायची आणि आता आता पण निघते वाटतं घागर, असं म्हणतात निघते, पण आता आपली मातीची घागर निघते आणि ते नाही का त्याची पूर्ण मिरवणूक वगैरे काढली जाते. असा मोठा इतिहास आहे, म्हणजे इतिहास पण आहे आणि जागृत देवस्थान पण आहे आणि खूप मोठी यात्रा आणि खूप उत्सव मोठा असतो याचा आणि खूप छान.
तर आम्ही आलेलो आहे कुंडमाऊली मळगंगा, म्हणजे इथं ना हे इथे एक मंदिर आहे. समोरचा कॅमेरा ऑन करून दाखवते. इकडे आहे ना, इकडे 2-3 मंदिर आहेत इथं. आणि आपण मगाशी गेलो ना ते गावातलं होतं.
तर हे मंदिर आहे बघा, किती छान प्रसन्न मंदिर आहे, मोठा सभा मंडप आहे आणि छान वाटते, अगदी निसर्गरम्य ठिकाणी, भारी वाटत होतं. कारण दुपारची वेळ होती, गरम पण खूप होतं. मंदिरात आल्यावर एकदम AC सारखी गार हवा येत होती, कारण पाठीमागं कुंड असल्यामुळं.
तर हे बघा, हे आहे कुंड, नाव कुंड म्हणतात ना याला. हे आहे कुंड निघोजचं, रांजणखळगे म्हणतात याला. आणि म्हणतात की हे पाणी आहे ना, ह्याचा खाली किती खोली आहे असा अंत नाही आहे त्याचा. आणि इकडे ना, इकडं आहे असा झुलता पूल, म्हणजे ह्या पुलावरून पलीकडे जायला रस्ता केला आहे वरून, नाही तर तिकडून पलीकडून यायला लागत होतं ना म्हणून. हे बघा, खूप पावसात एवढं छान वाटतं ना, सगळे रांजणखळगे ना हे भरलेले असतात. हे बघा, तसं आम्ही बऱ्याचदा येतो इकडं, म्हणजे इथून जर चाललं असेल ना तर येत असतो.
तर कोणी आलंय का इकडं व्हिडिओ पाहणार आहे, कमेंट करून मला नक्की सांगा. कोणी पाहिलंय का हे निघोजचे रांजणखळगे, म्हणजे निघोजला येऊन मळगंगेचं दर्शन कोणी घेतलंय का, ते कमेंट करून मला नक्की सांगा.
आपल्या भूगोलामध्ये याचा हे.
हां हां आहे ना भूगोलामध्ये उल्लेख आहे त्याच्यात ना.
हो.
हे हे काय वरती, हे समोर हे काय?
हे पर्यटकांना हे रांजणखळगे पाहण्यासाठी ना ब्रिज बनवलेला आहे.
म्हणजे वरून का?
हां, जाऊया ना आपण त्यांना.
चप्पल घालून जायचे ना. चल सार्थक. तर साहेब आणि सार्थक गेलेत वरती. बापरे, किती सुंदर आहे बघा ना, इथं वरती यांनी कुंड ठेवलेत आणि याचा वेल काढायचा प्लॅन असं बरं का याच्यावर. हे पहा, असं पर्यटकांना पाहण्यासाठी ना असं वरून खालून दाखवलं होतं ना. आता आम्ही वरती ब्रिजवर आले, तर बघा किती छान दिसतंय. इथं पिक्चरची पण शूट झालेलं आहे ना. वरती आले तर दम लागला मला, चढून आले. तर तिकडे एक मंदिर आहे, तर इथलं झालं की आपण तिकडे पण जाऊयात. मी तिकडचं पण तुम्हाला मंदिर दाखवते कसं आहे ते. त्या कोपऱ्यावर आले तर बघा इथून ते कसे दिसतात खळगी, म्हणजे भरपूर उंच आहे. आणि पाण्याचा आवाज येत असेल, किती जोरात पाण्याचा आवाज करत पाणी वाहत आहे. हे बघा, हे दिसतंय का? झूम केलं मी तर इथला आवाज आहे हा पाण्याचा सगळा. आणि हे बघा, ही अशी जवळून अशी दिसतात ही रांजणखळगी. हे असं छान दिसतंय एकदम. बापरे, भीती वाटते मला तिथून.
मम्मा.
किती उंच झालं ना इथून.
इथे म्हणजे असे हे खड्डे खड्डे कसं काय झाले, खळगे कसं काय झाले ग?
खड्डे आता ते काय माहिती काय इतिहास आहे रांजणखळगे. पाण्याने वाळ झालं असेल गाव हे.
हो.
काय इतिहास आहे याचा? तिकडं पुलावरून बघा लोक जातात, त्याच रस्त्याने आम्ही गेलो होतो इथून जाताना, आहे ना?
याचा इतिहास आहे. रांजणखळगे कसे तयार होतात की एखाद्या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहाने एखाद्या ठिकाणी दगड अडकला तर तो तिथे जागेवर गोल फिरत राहतो आणि तो त्या दगडाला तिथं तो तसा हे करतो तसं.
म्हणजे ते खड्डे पडत चालतात का?
खड्डे पडत चालतात.
मग एवढ्या प्रेशरने पाणी येतं का?
हो.
बापरे.
तिकडचं मंदिर पाहिलं तुम्ही. चला तुम्हाला आता झुलता पूल दाखवते. म्हणजे तिकडून लांबून जायला लागत होतं ना, म्हणून शॉर्टकट इथल्या इथं म्हणून हा पूल बनवलाय. तसा भरपूर मजबूत आहे पूल, भरपूर लोखंड वापरून मजबूत केलाय. पण खरं सांगू का, मला भीती वाटते आणि तो थोडासा चालता नाही ना, असं झोक्यासारखा थोडासा हलतो, म्हणून मला भीती वाटते ना, म्हणून हे दोघं मुद्दाम हलवत होते, कारण मी येत होते ना पाठीमागून, म्हणून खोडीसारखं हलवत होते.
मग नंतर आहे ना, त्याच्यानंतर तिथं भाऊजीन ते आधीच आमच्या आधी आले होते इकडं मंदिरात, त्यामुळे आमची इथं पुलावरच भेट झाली. नंतर ते म्हणले आम्ही थांबतो, मग आपण रांजणखळगी पाहायला जाऊ खाली उतरून. आणि इकडून झुलता पुलावरून किती छान पलीकडचं मंदिर दिसते बघा, खूप छान आहे, भारी वाटते. फोटो काढायला तर एकदम मस्त ठिकाणी, पण मला खूप भीती वाटते, त्यामुळे ते पुलावर मी पटकन खाली पलीकडे उतरत असते, जास्त वेळ काय तिथं थांबत नाही. पाठीमाग मी एकटीच राहिले त्यामुळं. आणि इथं ताईन ते बघत होते, खाली मासे दिसत होते. आणि आरोही म्हटली की आम्ही साप पण पाहिला पाण्यात, तर असू शकतो, कारण भरपूर पाणी आहे ना आणि दगड पण आहे, साप पण असू शकतो तिथं, काही सांगता येत नाही. खूप छान म्हणजे मस्तच ठिकाण आहे अगदी.
बरोबर रांजणासारखा आकार झाला आहे ना रांजण.
इथं फोटो काढायला भारी आहे.
किती खोल असेल?
खोल असं जास्त नसेल काही, कोणी मोजलेलं नाही कधी, आटलं नाही पाणी, पण असं जास्त नसेल.
नाही नाही, ते सांगत होते ते जे मोजणारे असतात ना खोली,
हो, हे पोरांना हात लावा.
नाही नाही, असं नाही आहे काही.
मला कोण म्हणलं बरं, माई माई बरोबर आलतो ना आम्ही, तर
हो, हे फक्त काय आहे की आतमध्ये पाण्याने ही अशी ती काय त्याला रांजण खळगे तयार झाले, त्याच्यामुळं चला आपण चौघांचा काढू एक सगळ्यांचा दादाकडे.
हळूच हळूच.
सगळ्यांचा एक फोटो.
त्याच्यानंतर आम्ही इथं मस्त फॅमिली फोटो काढला. आमचे भाऊजी, ताई आणि आरोही आणि तो दुर्वांश पाठीमागं बसलेला आमच्या जाऊबाईंच्या भावाचा मुलगा आहे. आणि ईश्वरी आली नव्हती, तिची परीक्षा होती आणि आयुष दहावीला आहे, त्याच्यामुळे तो पण आला नव्हता. आणि ते दुसरे व्हाईट शर्टवाला मुलगा आहे ना, ते भाचा आहे, दादा म्हणतो आम्ही त्यांना सगळे. आमच्याकडे भाच्याला आवाजाव घालूनच बोलतात. आणि शेजारी मग ह्या मंदिरात आलो आम्ही. हे मंदिर पण खूप छान आहे, जे ब्रिजवरून अलीकडे ना तुम्हाला मगाशी दाखवलं होतं ते, इथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. खूप छान मंदिर आहे, एकदम असं गार गार वाटत होतं, भारी ऊन होतं ना बाहेर म्हणून. त्याच्यानंतर आहे ना आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. एवढं छान ठिकाणी म्हणलं फोटो तर झालेच पाहिजे, त्यामुळे मस्त आम्ही फोटो काढले सगळे, सगळ्यांनी बसून, सगळ्यांनी म्हणजे मीच, मला जास्त नाद आहे फोटो काढायचा आणि मीच आमच्या साहेबांना म्हणजे बघा इकडे मी तुमचा फोटो काढते असे. नंतर फॅमिली फोटो वगैरे काढले. नंतर आम्ही तिथून निघणार होतो आणि भूक लागली होती, खूप उपवास होता आणि खिचडी नाही का अशी तिखट होती, लग्नात होती बरं का खिचडी, पण तिखट होती, त्याच्यामुळे थोडीशीच खाल्ली.
मग फोटो बिटो काढून झाल्यावर मग आम्ही निघलो लग्नाला जायला. आणि हे भाऊजीन ते चालले होते पुढं, आम्ही दोघी जावा जावा चाललो होतो मस्त मागून गप्पा मारीत. कारण इथं पुढे गेलं ना तर तिथंच कोपऱ्यावर हॉटेल होतं, येताना म्हणलं तिथं चहा वगैरे घेऊ. मग मुलांना भुका लागल्या होत्या, मग यांना सगळ्यांनी भेळ खाल्ली आणि आम्ही दोघी जावाबाईंनी मात्र जावा जावांनी मस्त चहा पिलो, कारण डोकं दुखत होतं, उन्हात फिरत होतं म्हणून. तर ताई कसे चहा पितात बघा. आणि इथं बोर्ड खूप छान लिहिलं होतं बघा, इथे तुम्हाला मेवणीपेक्षा तिखट आणि बायकोपेक्षा झणझणीत मिसळ मिळेल. भारी का नाही बोर्ड? तो बोर्ड फार मला आवडला, त्याचा पण एक टेक घेतला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो लग्नाला. चला मग टाटा, बाय बाय.